कोकणात पावसाचा हाहाकार, नद्यांच्या पाणी पातळीत वाढ. रायगड जिल्ह्याला रेड अलर्ट. रायगड आणि Ratnagiri जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट जाहीर करण्यात आलाय. सतत कोसळत असलेल्या पावसामुळे Mumbai गोवा महामार्गावर पाणीच पाणी साचलंय. नागोठणे येथील रेल्वे पुलाखालील रस्ता पाण्याखाली गेलाय. महामार्गावरून वाट काढताना वाहन चालकांची कसरत पाहायला मिळत आहे. दरम्यान महामार्गाच्या कामाची मोठ्या पावसात पोलखोल झालेली दिसत आहे. नद्यांच्या पाणी पातळीत वाढ. मागील दोन दिवसांपासून सतत कोसळत असलेल्या पावसामुळे रायगड जिल्ह्यातील सावित्री, अंबा आणि कुंडलिका नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. तिन्ही नद्यांनी इशारा पातळी ओलांडली असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. मुख्य मार्ग वेगवान प्रवाहाच्या पाण्यामुळे बंद झाल्यानं गावकरी, विद्यार्थी, कामगार वर्गाचे हाल पाहायला मिळत आहे. दरवर्षी पावसाळ्यात हा मार्ग बंद होत असल्यानं यावर ठोस उपाय काढण्यात यावा अशी मागणी जोर धरत आहे. पाच गावांचा संपर्क तुटला. रायगडमधील म्हसळा तालुक्यात सकाळपासून तुफान पाऊस सुरू आहे. म्हसळा तालुक्यातील ढोरजे गावाला जोडणारा छोटा पूल पाण्याखाली आला असून यामुळे पाच गावांचा संपर्क तुटला आहे. हवामान विभागाने रायगड जिल्ह्याला अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. सकाळपासून काही भागात जोरदार पाऊस सुरू आहे. दक्षिण रायगडमधील म्हसळा, श्रीवर्धन तालुक्यात सुद्धा पावसानं सकाळपासून झोडपलं आहे. Ratnagiri मधील संगमेश्वर तालुक्यात जोरदार पाऊस झाला. संगमेश्वर तालुक्यात एकशे बेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तालुक्यातील कसबा, शास्त्रीपूल भागाला पावसानं जोरदार झोडपलं आहे. संगमेश्वर तालुक्यातील माखजन बाजारपेठेत पुराचे पाणी शिरले असून यामुळे बाजारपेठेतील धोका वाढणार आहे. प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. Ratnagiri मधील मंडणगड तालुक्यात सकाळी सहा वाजतापासून मुसळधार पावसाने भिंगळोली येथील बस डेपो व शासकीय रेस्ट हाऊसमध्ये पुराचे पाणी शिरले. का पडतोय पाऊस? अरबी समुद्रापासून पश्चिम बंगालपर्यंत कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. यामुळे कोकणात मुसळधार पाऊस सुरू आहे. गेल्या चोवीस तासात Ratnagiri जिल्ह्यात एकशे चौदा मीटर पाऊस झाला आहे. Ratnagiri तालुक्यात सर्वाधिक एकशे त्रेचाळीस मिलीमीटर पाऊस झाला आहे. चिपळूणमध्ये एकशे चौतीस, मंडणगडमध्ये एकशे चौदा, संगमेश्वरमध्ये एकशे बेचाळीस मिलीमीटर पाऊस झाला आहे.